हाले हा नंदाघरी पाळणा, हाले हा नंदाघरी पाळणा. त्यात देखना गोजिरवाना हसतो गोकुळ राना. त्यात देखना गोजिरवाना हसतो गोकुळ राना. हाले हा नंदाघरी पाळणा, हाले हा नंदाघरी पाळणा. ओठ लाल हे डोळे चमने, हास्यातून त्या फुले चांदणे. ओठ लाल हे डोळे चमने, हास्यातून त्या फुले चांदणे. स्वरूप सुंदर लोभसवाने, मोहून घेही मना. हाले हा नंदाघरी पाळणा, हाले हा नंदाघरी पाळणा. बोल बोबडे ते भाग्याचे, शब्द वाटती ते वेदाचे. बोल बोबडे ते भाग्याचे, शब्द वाटती ते वेदाचे. रुणझुण वाती घुंगुर वाळे, ये धेनूंना पाहना. हाले हा नंदाघरी पाळणा, हाले हा नंदाघरी पाळणा. नंद यशोदा करती कौतुक, आनंदाचे अमापते सुख. नंद यशोदा करीती कौतुक, आनंदाचे अमापते सुख. माया पित्यांची कसे कळावे, सौख्य तयाचे कुणा. माय पित्याविन कसे कळावे, सौख्य तयाचे कुणा. हाले हा नंदाघरी पाळणा, हाले हा नंदाघरी पाळणा.